तुम्ही सगळेजण सोबत होता, तुम्हाला माहिती आहे. या मतदारसंघात चोवीस ऑक्टोबरला आपण उमेदवारी अर्ज भरल्यापासून लोह्याची शेवटची रॅली आणि नव्या मोंढ्यातली सभा ही होईपर्यंत आपण बहात्तर जाहीर सभा घेतल्या. बहात्तर सभा घेणारा या मतदारसंघात दुसरा कोणताच उमेदवार नाही. जो निवडून आला, प्रताप चिखलीकर निवडून आला, माझं खुलं चॅलेंज आहे, बहात्तर सोडा, बहात्तर वरचा दोनचा आकडा काढून तुम्ही सात सभा तरी घेतल्यात का सांगावं. सात म्हणतो मी, सात सभा. अरे सभा घ्यायची असेल तरी याच्या सभेला, आडगावच्या सभेला पस्तीस लोक होते, त्यात गाडीतले पंचवीस आणि गावातले दहा. ही अवस्था होती याची. कुठल्याही गावात वाडी तांड्यावर जा, प्रताप चिखलीकरचं नाव जरी काढलं तरी लोक शिव्या घालत होते. मग तिथं चार नंबर पाच नंबरला जाणारा उमेदवार हा एक नंबरला आला, तो कसा आला ते माझ्यापेक्षा आता सामान्य लोक म्हणतायत. निकाल आल्याच्या नंतर अनेक गावांच्या घरांमध्ये, आपल्या कार्यकर्त्यांच्या घरामध्ये स्वयंपाक सुद्धा झाला नाही. ही वस्तुस्थिती आहे. ही व्यथा, ही वेदना मी समजू शकतो, पण त्याला काही कंगोरे आहेत. त्यातला राज्यभरातला एक धागा आपण जर पकडला तर हा उच्च पातळीवरून ठरवून झालेला कार्यक्रम आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम करताना निवडून आलेल्या उमेदवारांनी आमच्या मारुतरावनी सांगितल्याप्रमाणे आभार कोणाचे मानले? वरच्या तीन नेत्यांचे, मतदारांचे सुद्धा नाही. का? कारण त्या तिघांचंच खरं मॅनेजमेंट होतं, त्यांचं काही योगदान नव्हतं. मी दुसरं उदाहरण दिलं, आपल्या बाजूला नांदेड दक्षिण मतदारसंघ आहे. किती लोकांना आनंद बोंढारकर नाव माहिती आहे? वाळकेवाडीपर्यंत हा मतदारसंघ आला. आपला सायाळ आहे, भाद्रा आहे, इथपर्यंत लोह्याच्या शेजारी हा मतदारसंघ आहे. इथे बसलेल्यापैकी किती लोकांना आनंद बोंढारकर नाव माहिती आहे सांगा? तरी आनंद बोंढारकर विजयी आहेत. माझं स्वतःच सेवडी गाव नांदेड दक्षिण मध्ये आहे. माझ्या गावात एकही त्याला एकही त्याची फेरी झालेली नाही. तरी आमचा तुकाराम पाटील माजी सरपंच बसला, मी तर नव्हतो, त्यांनी सांगितलं की एक हजारापेक्षा जास्त मत आहे. खरं तर एकही मत पडायला नाही पाहिजे. मग ही किमया कशाची आहे? तर ही किमया ईव्हीएम मशीनची आहे. पण आपल्याकडे सुद्धा काही गावांमध्ये मनोहर धोंडेला एक मत आहे. शक्य आहे का हे? त्याच्या घरात कार्यकर्ता एक असेल, त्याच्या घरातले तरी पडतील.
आणि ही जी ईव्हीएम मशीनची मॅनेजमेंट आहे ती उच्च पातळीवरून झालेली आहे. त्याच्यात काही प्रताप चिखलीकरची मर्दुमकी नाही. शेवटच्या प्रचाराच्या दिवसापर्यंत प्रताप चिखलीकर कोण्या गावात फिरला सांगा? कुठे सभा झाल्या, कुठे बैठक मेळावा झाला? फक्त मॅनेजमेंट चालू होतं. पैसे कोणी वाटायचे तेवढे माणसं बोलून घेऊन फक्त सूचना देणं चालू होतं, याच्या व्यतिरिक्त काही चालू नव्हतं. आणि मग हा विजय हा काही जनतेच्या मतावर झालेला विजय नाही, तर हा विजय ईव्हीएम मशीनच्या मॅनेजमेंटमुळे झालेला विजय आहे. आणि आपल्याला नाराज होण्याची आवश्यकता आहे का? नाही. खरं तर देश पातळीवर आता जे लोकशाहीची बूज राखू इच्छिणारे जे नागरिक आहेत त्यांनी सगळ्यांनी आता एक भूमिका घेणं आवश्यक आहे. ईव्हीएम हटाव देश बचाव ही आपल्याला भूमिका घेण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला मान्य आहे का हे? आणि म्हणून मी पहिल्यांदा एक ठराव पारित करतो आजच्या बैठकीमध्ये. आपल्याला दोन ठराव घ्यायचे. पहिला ठराव, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये सेवा जनशक्ती पार्टीचा उमेदवार म्हणून प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्या सोबत रात्रंदिवस उपाशी पोटी निरपेक्षपणे कुठली अपेक्षा न धरता हजारो कडवट मावळ्यांनी जे योगदान दिलं, जी साथ दिली, त्याबद्दल मी आपले सगळ्यांचे लाख लाख आभार व्यक्त केलेच, पण त्यासाठी मी आभाराचा ठराव मांडतो आहे. त्याला आपण हात वर करून टाळ्या वाजवून, माधवराव हात वर राहू द्या, टाळ्या चालू राहू द्या, आभाराचा ठराव आहे.